साहेबांचं आजचं भाषण एकदम भारी झालं. आम्हाला सगळ्याला आज साहेबांबद्दल प्रत्येक बँकेमध्ये गेलो आणि पहिलं मराठीतून बोलायला सांगणार लोकांना सगळ्यांना, हिंदीमध्ये कोणी बोलायचं नाही.
साहेबांचा मेळावा बघून आज उत्स्फूर्त आम्हाला खूप आनंद झालेला आहे, कारण साहेबांनी आज सर्वांचे दाभाडे बाहेर काढलेले आहेत. बीजेपीचे असतील, जे आमच्या मनातलं साहेब आज बोलले, जे आम्हाला मनातून वाटत होते की बीजेपीवर साहेबांनी बोलायला हवं, कारण बीजेपीला असं वाटत होतं की हा पक्ष आम्ही गृहीत धरलेला आहे, पण तसं काही नाही. पक्ष आम्ही चालवतो, पक्ष हा राजसाहेब चालवतात, याला काय बीजेपी वगैरे कोणी चालवत नाही. त्यामुळे जे काय विचार आहेत ते आमचे. मी सुद्धा मराठवाड्यातलं मराठवाड्यातून येतो. आज मराठवाड्याची परिस्थिती हीच आहे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण केले. आमच्या मित्रां मित्रांमध्ये म्हणजे कोणाच्या घरी जरी जायचं तर विचार करावा लागते, अरे हा या जातीचा आहे, कारण हे या राजकारणी लोकांनी आमच्यामध्ये पेरून ठेवले.
औरंगजेबाच्या कबरीबद्दल जे बोलले ना, तेच मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्राचं आणि मावळ्यांचं खरं तर मत असलं पाहिजे.
साहेबांचं भाषण ऐकून आम्हाला खरंच खूप आनंद झाला आणि सगळ्या सगळ्या विषयावर साहेबांनी रोखठोक भूमिका मांडल्याबद्दल मी साहेबांचं खरं आभारच मानेल आणि पुढे पण महाराष्ट्राने पण या सगळ्या गोष्टीचा विचार करून साहेबांच्या पाठीमागे एक बार परत खंबीर उभं राहावं अशी विनंती करतो.
नक्की वाटलं की साहेबांनी हिंदुत्वाबद्दल वगैरे ती भूमिका मांडली ती पुढच्या भविष्यासाठी म्हणजे आमचे जे होणार आहे त्यासाठी अवश्य ती भूमिका मांडल्याबद्दल एकदम व्यवस्थित वाटलं.
साहेबांचं नेहमीच रोखठोक भाषण असतं, त्यात कुठली शंका नाही. जे साहेबांचे आदेश असले महाराष्ट्र सैनिकांना असतात ते आदेश तंतोतंत पालन करणार आणि यापुढे साहेबांनी जे सांगितलं त्याच्यात आम्ही खळखट्याक ज्यावेळेस शांततेत शांत, जेव्हा हात जोडून नाही तेव्हा हात सोडून ज्या पद्धतीने सांगतील साहेब त्याप्रमाणे का पुढे आमचा कार्यक्रम चालू राहणार. आणि साहेबांनी जे सांगितलं ते पूर्ण पुढे काम चालू राहणार आहे आमचं.
महाराष्ट्र सैनिकांसाठी गुढीपाडवा ही एक खरंच पर्वणी असते आणि राजसाहेबांचे विचार घेऊनच आम्ही पुढच्या वर्षाचं आमचं कामकाज ठरवत असतो. आणि याही वर्षी आम्ही खूपच म्हणजे प्रबोधन आमचं झालं. जे सन्माननीय राजसाहेबांनी जो विषय सांगितला, जो नदी प्रदूषणाच्या बाबतीतला असेल, जे त्यांनी जे त्यांच्यावरती हे जे काही नव हिंदुत्ववादी आजकालचे आहेत ते साहेबांवरती टीका करत होते गेले काही दिवस, त्यांना साहेबांनी एक चोख उत्तर दिलेलं आहे या माध्यमातून की नदी प्रदूषण हा महत्वाचा मुद्दा आहे, धर्म हा महत्वाचा मुद्दा नाही. त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा मराठीचा पुरस्कार करण्याची जी गरज होती ती साहेबांनी केली. महाराष्ट्रामध्ये आणि मरा मुंबईमध्ये मराठी ही जगलीच पाहिजे, टिकलीच पाहिजे आणि त्याच्यासाठी जे म्हणून केलं पाहिजे ते म्हणून मनसे आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही सगळेजण करू. ही खूप आग्रही मागणी त्यांनी केली की प्रत्येक आस्थापनांमध्ये मराठी टिकली पाहिजे, प्रत्येक ठिकाणी नोकऱ्यांमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल मराठी टक्का वाढला पाहिजे. त्यामुळे सन्माननीय राजसाहेबांनी एकंदर हिंदुत्ववाद म्हणून आणि हिंदुत्व धर्म म्हणून आपल्याला ज्या चुकीच्या गोष्टी धर्मामध्ये होतात त्याच्या विरोधात आपणही बोललं पाहिजे, तेव्हाच धर्म सुधारणा ही होती. मराठी भाषा असेल, मग हिंदू धर्म असेल आणि त्याच्यानंतर मग ज्या हिंदू धर्मातल्या चुकीच्या गोष्टी आहेत आणि ह्या राजकारणाचा चिखल, या सगळ्याच्या बाबतीत खूप चांगलं प्रबोधन महाराष्ट्र सैनिकांना आज झालं.
निश्चितपणे गेले तीनशे चारशे किंवा पाचशे वर्षांपूर्वीचा इतिहास उकरून हे आपण काय साध्य करतोय? हे राजसाहेबांनी ऍक्च्युअल जी फॅक्ट आहे त्याच मुद्द्याला हात घातलेला आहे की आजचे प्रश्न काय आहेत आणि त्या काळचे प्रश्न काय आहेत हे पूर्णपणे वेगळे आहेत आणि त्याच ह्याला अनुसरून राजसाहेबांनी आज हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. अतिशय योग्य असा प्रश्न आहे.
साहेब बोलले ते ख बरोबरच बोलले, कारण जे म्हणजे आधी दाखवलं लाडकी बहीण योजना हे महिलांना मिळेल आणि आता ती योजना बंद झाली. एकवीसशे रुपये जे दाखवले, पण नंतर आता पंधराशे जे मिळत आहे त्याला पण आता बरेचसे अटी आले म्हणजे ते बंद करण्यासाठी. तर ते साहेब बोलतात ते खरंच आहे, ती लाडकी बहीण नक्कीच बंद होणार आहे. त्याच्यावर आमचा म्हणजे ठाम विश्वास आहे. साहेबां जे बोलतील त्याच्यावर आम्ही ठाम आहे सगळे महाराष्ट्र सैनिक.
मी जवळजवळ जसं मला समजायला लागलं तेव्हापासून राजसाहेबांचे भाषण बघत आलेलो आहे. राजसाहेबांचं म्हणणं नेहमी असंच असतं, राजकारणाच्या पलीकडे जनमानसाला घेऊन विकास करण्या इतका, त्याच्यानंतर तरुणाईला जागवण्या, त्याच्यानंतर जे मुंबईत मुद्दे चाललेले आहे करप्शन असो वगैरे, या सर्वांवर मेन फोकस असतो. आणि धर्मांधता किंवा मग इतर वैचारिकदृष्ट्या जे मतभेद फिरवले जातात त्याविषयी राज साहेब ठाकरेंची नेहमी तो त्याच्या विरुद्ध बाजूला असते. त्याच्यामुळे मला नेहमी प्रेरणादायी वाटतं. आणि आज मी पहिल्यांदा लाईव्ह भाषण बघतोय गुढीपाडव्याचं. याच्या आधी मी दररोज दरवेळी गुढीपाडव्याचे भाषण बघितलेले आहेत, पण आता पहिल्यांदा गुढीपाडव्याचं भाषण हे लाईव्ह बघताना म्हणजे खरंच असं सॅटिस्फॅक्शन मनातून वाटत आहे.
नाही, मग त्यांचा जास्त करून मला ते मराठी माणसांचा मु- जो अं, जातीवादीचा जो मुद्दा उचलला ना, तो सर्व चांगला आहे. कारण मग ते आता कसं माहिती आहे, बाहेरची परप्रांतीय लोक येऊन इकडे धंदा वगैरे करतात आणि ते लोक महाराष्ट्रात जाण नाही ठेवत. खरं म्हणजे त्या लोकांनी महाराष्ट्राची जाण ठेवली पाहिजे. ते येतात कमवायला आणि अं, मराठी भाषेचा मुद्दा करून त्या लोकांनी केला ना, जो मराठी भाषा की मराठी भाषेचा सर्व जे बाहेरची परप्रांतीय येतात ते कमवतात, पण त्या लोकांनी मराठी भाषेचा पण मान ठेवला पाहिजे. मराठी ही महाराष्ट्राची आपली शान आहे, बस तेवढंच. आणि राजसाहेबांच्या पाठीशी मी सदा, म्हणजे आपला राजसाहेब ठाकरे आहेत म्हणून मराठी माणसं आहेत, आणि जोपर्यंत राज ठाक raj thakare साहेब आहेत ना, तोपर्यंत मराठी माणसांची मान खालती जाणार नाही. ज्या दिवशी राजसाहेब बसतील, बोलणं सोडून देतील मराठी माणसांबद्दल, तेव्हा आपला म तेव्हा लोकांना जाग येईल की राजसाहेबच चांगले होते, जे मराठी माणसांबद्दल बोलत होते ते. बस, thank you.
खरं तर एक तर आहे की हे महाराष्ट्र हे प्रबोधनकारी आहे. आजपर्यंत देशाला जो विचार गेलाय हा महाराष्ट्रातून गेलेला आहे. साहेबांनी जी सभेची सुरुवात करतानाच छत्रपती शिवाजी महाराज, तो इतिहास आणि तो आता जसा काही पुढे चालत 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 इथपर्यंत आलेला आहे, ती जी काही त्या ठेचा ज्या लागल्या होत्या इतिहासामध्ये आणि त्याची कारणं प्रबोधनकारांनी सहासष्ट साली लिहून ठेवली होती, ती आज खरी ठरतायत. याचा अर्थ मला, मी सभा खूप जवळून बघत होतो, तर मला कुठे ना कुठेतरी मला असं वाटलं की आज प्रबोधनकारांचा नातू बोलत होता. एखाद्या नदीवर त्याचं प्रेम हे मनापासून असावं लागतं, पण तिची जी अस्वच्छता आहे त्याला काहीतरी वैज्ञानिक कारणं असतात आणि त्या गोष्टीमुळे जे गदारोळ गेल्या काही दिवसांमध्ये जे
वावट उठव उठवलं गेलं होतं, त्याला आज चांगला चाबूक ओढलेला आहे साहेबांनी आणि हेच मला अपेक्षित होतं. मला तर असं वाटतं की आताची सध्याची परिस्थिती खूप गांगरलेली आहे. मुंबई बघता, मी मुंबईतून येतो, मुंबईची सध्याची ट्रॅफिकपासून मुलांच्या शाळा, महिलांच्या समस्या, नोकऱ्या, इतके प्रश्न आहेत की यार सत्ताधाऱ्यांनी आता जे विधिमंडळ जे काही झालं त्याच्यामध्ये विधी विधिमंडळामध्ये जो काही आता कॅबिनेट होती त्याच्यामध्ये त्या नागरिकांच्या मूलभूत सुविधांवर काही बोललंच गेलं नाही. मग ह्याचा अर्थ काय आहे की लोकांचंही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, तुम्ही एक व्हा, हे बरोबर वटणीवर येतील. हा आजच्या सभेचा एक सारांश साहेबांनी आपल्याला सांगितलाय.